S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध शांतिदूतच नव्हे तर क्रांतिकारी युगप्रवर्तक देखील, धम्मचारी यशोसागर. सविस्तर वृत्त असे. त्रिरत्न बौद्ध महासंघातर्फे बुद्ध पौर्णिमानिमित्त शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी सुगत बुद्ध विहार, रामकृष्ण नगर, अंबड लिंक रोड या ठिकाणी धम्मचारी यशोसागर यांच्या धम्मप्रवचनाचा आणि बुद्ध पौर्णिमेनिमित्त खीरदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी या कार्यक्रमाची संपूर्ण जबाबदारी पंजाबराव कांबळे, संजय बिंदोड, सुनील वाकुडे, विजय आयरे, भरत बनसोडे, शिवदास ताजने आणि आर्यशील चॅप्टरच्या सर्व सदस्यांनी चोखरित्या बजावली. व्यासपीठावर धम्मचारी वसित कुमार, धम्मचारी क्षितिरत्न, धम्मचारी यशोसागर उपस्थित होते. या कार्यक्रमास असंख्य धम्ममित्र आणि भगिनी उपस्थित होत्या. यावेळी धम्मचारी यशोसागर यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध हे फक्त शांतिदूतच नसून क्रांतिकारक युगप्रवर्तक देखील असल्याचे उपस्थितांना सांगितले.
विशेषतः या भागातल्या लोकांना काहीतरी करण्याची दोन लोकांना का येस, आणि त्या पण भगिनी आहेत आमच्या. पुरुषांना काय झालं हा की घरच्यांना जाऊ देता ही चांगली गोष्ट आहे, पण त्यांच्यासोबत पण जा नाही का, त्यांच्यासोबत पण गेलं पाहिजे, परिवाराला घेऊन गेलं पाहिजे. अतिशय सुंदर वातावरण असतं. हां, मला तिथे जाण्याची संधी मिळाली आणि अशा ठिकाणी मला थांबण्याची संधी मिळाली होती की जिथून ते विहार दिसत होतं आणि रात्री फार मोठं प्रोसेशन, मिरवणुका निघतात. प्रत्येक गावातला एक रथ असतो. हां, त्याच्यामध्ये लहान मुलं पांढरे वस्त्र घालून सुशोभित अर्थाने बसलेले असतात. त्यांच्या हाती माईक असतो, ते मागच्या साईडला बसलेले असतात. बुद्धाचं जीवन चरित्र त्या रथावर कोरलेलं असतं किंवा तशा मूर्त्या त्याच्यामध्ये असतात आणि पाली सूत्रांचं पठण करत करत ते रथ पुढे पुढे जात असतात. एक रथ गेला की त्याच्या मागे दुसरा रथ असतो, दुसऱ्याच्या मागे तिसरा रथ असतो. अतिशय शांततेने आणि संपूर्ण जगभरातील प्रेक्षक ही गोष्ट बघण्यासाठी तिथे उपस्थित असतात. तिथे केवळ बाबासाहेबांचे अनुयायी असतात का? नाही. आता बाबासाहेबांच्या अनुयायांची संख्या वाढत आहे श्रीलंकेला जायची. कदाचित बाबासाहेब पहिले व्यक्ती असतील जे एकोणीसशे पन्नासला श्रीलंकेला गेलेले होते आणि तिथे कोलंबोमध्ये, सिलोनमध्ये त्यांनी बोललेलं आपल्याला पाहायला मिळते. तो संदर्भ थोड्या वेळात मी तुम्हाला देणारच आहे. परंतु ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की खूप चांगल्या तऱ्हेने जे सांस्कृतिक स्तरावर ते बुद्धाची बुद्धाची जयंती साजरी करतात, संपूर्ण जग त्याच्याकडे आकर्षित होत असतं. आणि ज्या अर्थी आपण बौद्ध आहोत त्या अर्थी सांस्कृतिकदृष्ट्या का होईना बुद्ध अशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये अस्तित्वात असणं आणि त्याचं प्रकटीकरण संपूर्ण जगाला होणं अतिशय महत्त्वाची बाब आहे. आता बाबासाहेबांचं प्रकटीकरण विशेष अर्थानं करण्याची गरज आहे का? कारण काय, कारण काय आहे, बाबासाहेब आता जगाला माहीत झालेले आहेत नाही का, जगाला माहीत झालेले आहेत. बुद्धाला जग, बुद्ध जगाला सगळ्यांना माहिती आहे, पण जगाला हे माहीत नाही की मागच्या अडुसष्ट वर्षामध्ये बुद्धाने आमच्या जीवनामध्ये काय क्रांती केलेली आहे, काय क्रांती केलेली आहे, कोण होतो आपण आणि काय झालेलो आहे. जुन्या काळात एक सिनेमा होता, अ, त्या सिनेमाचं नाव आठवत नाही मला, पण, अ, रवींद्र महाजनी त्याच्यामध्ये आहेत, आशा काळे त्याच्यामध्ये आहेत, आणि गाणं काय आहे ते, कोण होतास तू काय झालास तू. पुढचं वाक्य मी म्हणणार नाही कारण ते आपल्याला लागू पडत. साडी कोणती नेसू याचं उत्तर दिलं नाही, काय होतं, कलह नाही का? हा? साडी आज कोणती नेसू याचं उत्तर दिलं नाही तर कलह. ह्या घराघरातील कलह मिटवण्याचं तत्वज्ञान खऱ्या अर्थाने बुद्धाने निर्माण केलेलं आहे. साध्या भाषेत बोलायचं झालं तर, साध्या भाषेत बोलायचं झालं तर बुद्धाने काय केलं, हा कलह मिटवण्याचं तत्वज्ञान विकसित केलं. बुद्धाकडे जर बघायचं झालं तर माझ्या एका प्रश्नाचं साधं उत्तर द्या तुम्ही, साध्या प्रश्नाचं उत्तर द्या. हं? कुणाला दुःख पाहिजे? कुणाला दुःख पाहिजे? हात वर करा, माझा हात बंद आहे.
कोणालाच नाही पाहिजे.
दुःख
दुःख पाहिजे <laughs> कोणालाच नाही
कुणाला दुःख पाहिजे?
पाहिजे.
काही हात वर नाही येत. नाही.
सगळ्यांनाच पाहिजे.
सुख सगळ्यांनाच पाहिजे, सुख सगळ्यांनाच पाहिजे, बरोबर? सुख सगळ्यांनाच पाहिजे, सुख सगळ्यांनाच पाहिजे. तर मग बुद्ध म्हणजे काय आहे की ज्याने, ज्याने सुखाचा परिपूर्ण मार्ग शोधून काढलाय असा व्यक्ती म्हणजे बुद्ध. मग ज्याच्याकडे सुखाचं औषध आहे त्याला फक्त मूर्तीपुरतं मर्यादित कसं ठेवू शकतो आपण? ठेवू शकतो का? ठेवू शकत नाही. कारण सुख पाहिजे, सुख पाहिजे तर अशा वैद्याकडे आपण गेलंच पाहिजे आणि त्याने दिलेल्या गोळ्या व्यवस्थित घेतल्याच पाहिजेत. हं. बुद्धाला सुद्धा स्वतःला प्रश्न पडला होता, त्याने गृहत्याग करायचं ठरवलं, मग त्याने पहिला विचार केला की काय चाललंय माझं, काय चाललंय माझं. आर्यपरिसन सुत्तामध्ये हा मोठा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारला की काय चाललंय माझं. ते असं म्हणतात की माझं काय चाललेलं आहे की मी एक ना एक दिवस संपणार आहे. मी कोण होणार आहे? संपणार आहे. मग मी जी गोष्ट मिळवण्याचा प्रयत्न करतोय माझ्या जीवनामध्ये ती सुद्धा संपणारीच मिळवण्याचा प्रयत्न करतोय. मी म्हातारा होण्याचा विषय, एक ना एक दिवशी मी काय होणार आहे? म्हातारा होणार आहे, जर्जर होणार आहे. मग मी माझ्या जीवनामध्ये अशाच गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतोय ज्या एक ना एक दिवशी जर्जर होणार आहे. एक ना एक दिवशी जर्जर होणार आहे. ते स्वतःला पुन्हा प्रश्न विचारतात की काय चाललंय माझं, मी स्वतः दुःखाचा विषय आहे. मनुष्य स्वतः कशाचा विषय आहे? दुःखाचा विषय आहे. आणि मग मी माझ्या जीवनात जे मिळवण्याचा प्रयत्न करतोय ते सुद्धा काय आहे? दुःख देणारच आहे. किती आनंदाने टीव्ही आणतो आपण. किती इंची आजकाल सगळ्यात मोठा कोणता आहे? हा, छप्पन, बावन्न, छप्पन नाही का? आता मला माहित नाही किती मोठा असतो टीव्ही, नाही का? मोठ्यात मोठा टीव्ही आणलेला आहे छप्पन इंचाचा, बरोबर? छप्पन इंचाची छाती आहे का? बावन्न इंचाचा टीव्ही, छप्पन इंचाच्या छातीवाल्याने बावन्न इंचाचा टीव्ही आणला असं आपण म्हणू शकतो. हा, बावन्न इंचाचा टीव्ही समजा, बरोबर की नाही? आता टीव्ही कशासाठी आणला? आनंदासाठी, सुखासाठी आणला. पण रिमोट आपल्या हातात येत नाही, याच्यावरून किती कला आहेत घरात.
तर आभार प्रदर्शन धम्ममित्र पंजाबराव कांबळे यांनी मानले.
शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत. तर मला वाटतं आभार तर मी हे करणारच आहे आणि मी त्या याच कालावधीमध्ये आभार प्रदर्शन सुद्धा करणार आहे. सर्वप्रथम आदरणीय धम्मचारी यशोसागर भारतीय उपाध्याय, भारताचे पूर्ण उपाध्याय आहेत, ते आपल्याला धम्म प्रशिक्षणासाठी निश्चितच चांगले धम्मचारी इथं उपलब्ध करून देतील आणि आपल्याला धम्म प्रशिक्षणाची सोय उपलब्ध करून देतील अशी मी त्यांच्या वतीने ग्वाही देतो. खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना पर धम्म प्रशिक्षणाची गरज आहे. तर मी आदरणीय धम्मचारी यशोसागर यांची कृतज्ञता व्यक्त करतो, पुण्यानुमोदन व्यक्त करतो, आभार मानतो. त्यानंतर आदरणीय धम्मचारी वशित कुमार यांनी जे खूप सुंदर असं सूत्रसंचालन केलं आणि इथे आपल्याला मुंबईहून येऊन खूप सुंदर असं वेळेचं दान देऊन आपल्याला खूप सुंदर सूत्रसंचालन करून आपली निवेदक म्हणून भूमिका पार पडली, तर मी सुगत बुद्धविहार कमिटीच्या वतीने त्यांचंही पुण्यानुमोदन व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो, आभार मानतो. त्यानंतर सिद्धिरत्नांनी खूप सुंदर असं आप आपल्या प्रमुख पाहुण्यांचं आभार सॉरी परिचय करून दिला, त्यांचंही मी पुण्यानुमोदन व्यक्त करतो. या ठिकाणी शांतिदूत बुद्धविहार कमिटीचे काही सदस्य आलेले आहेत, त्यांचंही मी पुण्यानुमोदन व्यक्त करतो, आभार मानतो. त्यानंतर सम्राट अशोक बुद्धविहाराचेही काही प्र कमिटीची लोक इथे उपलब्ध आलेले आहेत, त्यांचंही मी पुण्यानुमोदन व्यक्त करतो. त्यानंतर वैशाली बुद्धविहार कमिटीचे डी एम सोनवणे, राजू डहाणे यांचंही इथे इथे आलेले आहेत, त्यांचंही मी पुण्यानुमोदन व्यक्त करतो, आभार मानतो. या कार्यक्रमाचे खिरदान मानकरी अनंत रुपवते, सविता रुपवते, रवी रुपवते आणि रोहिणी रुपवते यांचंही मी सुगत बुद्धविहार कमिटीच्या वतीने आभार मानतो, पुण्यानुमोदन व्यक्त करतो. त्यानंतर विश्वशांती बुद्धविहाराच्याही कमिटीची इथे मंडळी आलेली आहे, तर त्यांचंही मी जाहीर आभार मानतो, पुण्यानुमोदन व्यक्त करतो. एस पी एन न्यूजचे शशिकांत निर्मल यांचंही या ठिकाणी आगमन झालेले आहे आणि पूर्ण आपल्या कार्यक्रमाचं पूर्ण प्र प्रदर्शन प्रकाशित ते करणार आहेत. सगळ्या केबल नेटवर्कवर आपलं न्यूज चॅनल ते दाखवणार आहेत. तर त्यांचंही मी एस पी एन न्यूजचे शशिकांत निर्मल यांचंही मी त्यांचं पुण्यानुमोदन व्यक्त करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे आदरणीय धम्म धम्मसहाय्यक संतोष पगारे साहेब, लक्ष्मी, त्यानंतर धम्मसहाय्यक देवरे साहेब, धम्मसहाय्यक निकाळे मा निकाळे मामा यांचंही मी पुण्यानुमोदन व्यक्त करतो, आभार मानतो. उपगुप्त बुद्धविहार कमिटीचे उपगुप्त साळवे साहेब यांचंही मी पुण्यानुमोदन व्यक्त करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी मंडप डेकोरेशन आणि साऊंड सर्व्हिसची ज्यांनी सर्व्हिस पुरवली अशा संदीप सुपारे यांचंही मी पुण्यानुमोदन व्यक्त करतो. आणि खरोखर म्हणजे मी काही निवडक शांतिदूत बुद्धविहाराचे जे वाडवे साहेब आले त्यांचं स्वागत आदरणीय विलास दोंदे यांना विनंती करतो की वाडवे साहेबांचं त्यांनी पुष्प देऊन स्वागत करावं.
मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात हा संपूर्ण कार्यक्रम सोहळा पार पडला. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.